स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. ध्वजापुंजे गरुड टक्के शृंगार नेके करुणी. तुका म्हणे हेची नीट जवळ वाट वैकुंठ.
रामकृष्ण हरी.
1685ला नारायण महाराजांनी माऊली आणि तुकोबारायांचा एकत्रित सुरू केलेला हा पालखी सोहळा आहे.
मुख्यमंत्री साहेब devendra fadnavis साहेब आहेत, यांनी जी वारकऱ्यांच्या सेवेसाठी शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही चरण सेवा देतो.
हा जो उपक्रम राबवलेला आहे वारकऱ्यांकरता अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
खूप चांगलं वाटलं, असं वाटलं आपण वारीला चाललो, खरोखर आपले पांडुरंगानंच पाय चेपून दिले.
आम्ही 50 डॉक्टरची टीम या ठिकाणी सेवेला दिलेली आहे उपलब्ध करून आणि आमच्या हॉस्पिटलच्या वतीनं औषधोपचार आणि तेल मसाज वारकऱ्यांच्या सेवेसाठी इथं आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे.
वारकऱ्यांच्या मागणीनुसार माननीय devendra fadnavis साहेबांनी जागोजागी निवारा कक्ष उभारले, आरोग्य कक्ष मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून उभारले गेले, चरण सेवा तो जो उभारला गेलाय त्याच्याही वारकरी मोठ्या प्रमाणावर लाभ घेते, त्याबद्दल शासनाच्या आमच्या वतीने आभारच आहे.
सेवा करण्याची संधी आम्हाला माननीय devendra fadnavis मुख्यमंत्र्यांमुळे मिळत आहे.
यांच्या कार्याला माझ्या शुभेच्छा आणि असंच सगळं कार्य त्यांच्या हातून सदोदित घडो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
त्यांचे खूप खूप आभार.
मुलींचे खूप धन्यवाद मी मानते.